सायबर कॅफेचा व्यवसाय करत राहिलो. त्यानंतर ड्रीप इरिगेशनचा व्यवसाय मी अनुभवून पाहिला. हे सगळं 2 वर्ष चालत राहिलं. याच्यात मी चढ उतार आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या अपमानास्पद गोष्टी ह्या सगळ्या सहन केल्या. ह्या सगळ्या सहन होत असताना मला कुठेतरी जाणवलं की हा आता सस्टेनेबल होण्यासारखा व्यवसाय माझ्याकडून नाही आहे, कारण की त्या ठिकाणी जी कॉम्पिटिशन होती त्याला मी त्यावेळेस पुरेसा नव्हतो. त्यावेळेस माझं व्यावसायिक ज्ञान तेवढं नसेल किंवा त्याच्या वेळचा माझा अनुभव तेवढा नसेल, त्याच्यामुळे मी त्याच्यात फेल्युअर झालो. कधीही विचार नव्हता केला की याच्यातून काही प्रसिद्धी मिळेल का, याच्यातून आपलं नाव लौकिक होईल का. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप जाधव आहे. बेसिकली मी धुळे जिल्ह्यातून दलवाडे म्हणून एक गाव आहे माझं, तिथून बिलॉंग करतो आणि आमचा व्यवसाय जो आहे तो पुणे वाघोली येथे आहे. आणि सगळ्यात म्हणजे उल्लेखनीय बाब अशी आहे आमच्या व्यवसायाबद्दल, आम्हाला बरेचसे लोक टाकाऊपासून टिकाऊ फर्निचर बनवणारे म्हणून ओळखतात किंवा काही लोक टाक्यांपासून फर्निचर बनवणारे ओळखतात, काही लोक भंगारापासून फर्निचर बनवणारे, असा या पद्धतीने आमची ओळख आहे. खेडेगाव आहे, 3000 लोकसंख्येचं, तिथून मी बिलॉंग करतो. तिथे आमची चौथीपर्यंत शाळा होती आणि पुढचं दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे, बाजूचं जे गाव आहे विरदेल म्हणून, तिथं आम्ही रोज पायी जायचो आणि तिथे दहावीपर्यंत शिक्षण मी कंप्लीट केलं. तर हे जोपर्यंत चालू होतं तोपर्यंत माझी जी घरची परिस्थिती होती, तसे आम्ही 3 भावंडं, वडील आमचे एकटे आणि त्यांनी ते स्वतः BCom होते गावाकडचे, त्यांनी छोटे मोठे व्यवसाय करून आमचं शिक्षण पूर्ण केली. हालाकीच्या परिस्थितीतून आमच्या मधल्या भावाला इंजिनिअरिंग करून घेतली, माझी इंजिनिअरिंग करून घेतली त्यांनी. आमच्या मोठ्या बंधूंचा फोटोग्राफीचा व्यवसाय आहे. तर अशा पद्धतीने आमचं कुटुंब आणि थोड्याफार प्रमाणात शेतीचं उत्पन्न, असे आमचं गावाकडचं मध्यमवर्गीय कुटुंब. आणि याच्यातून मी निघालो. दहावीपर्यंत माझं शिक्षण गावातच झालं असं धरून चला. आणि त्यानंतर मी जो बाहेर पडलो त्यात माझं ॲडमिशन जे आहे इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITIमध्ये झालं. ITI मी धुळे गव्हर्मेंट तिथे कंप्लीट केला. त्यानंतर मी 6 महिन्यासाठी नाशिकला ॲज अ अप्रेंटिसशिप म्हणून जॉबला गेलो. ते 6 महिने माझ्यासाठी खूप हालाकीचे आणि खूप बिकट होते. त्या काळात मला कळालं की शिक्षणाची जी काही व्हॅल्यू आहे, जे काही आपण शिकून आलेलो आहोत आणि याच्यातून आपल्याला जर करिअर घडवायचं असेल तर हे पुरेसं नाही आहे. त्याच्यामुळे मी कंटिन्यू सर्चिंगमध्ये राहिलो की मला काय करता येईल. आधीपासूनच वडील थोडेफार छोटे मोठे व्यवसाय करत होते, त्याच्यामुळे मला व्यवसायाचा थोडा बाळकडू होता असं म्हणावं लागेल. आणि मग मी त्याच्यातून प्रेरणा घेऊन मी एक इंजिनिअरिंगचं बुकशॉप टाकायचं ठरवलं. ते माझं ज्या ठिकाणी इंजिनिअरिंगला ॲडमिशन मी घेतलं त्याच कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये मी इंजिनिअरिंगचा बुकशॉप टाकलं श्री पुस्तकालय नावाने. तर तिथे मी सायबर कॅफे स्टार्ट केला, झेरॉक्स स्टार्ट केलं, इंजिनिअरिंगच्या मुलांना लागणाऱ्या नोट्स ह्या सगळ्या आम्ही तिथून पुरवत होतो, इंजिनिअरिंगला लागणारं साहित्य. तर हा व्यवसाय मी पहिला हा माझा व्यवसाय होता जो मी स्टार्ट केला होता आणि त्याच्यात मी यशही पाहिलं आणि अपयशही पाहिलं. हे सगळं करत असताना सायबर कॅफेचा व्यवसाय करत राहिलो, त्यानंतर ड्रीप इरिगेशनचा व्यवसाय मी अनुभवून पाहिला. हे सगळं 2 वर्ष चालत राहिलं. याच्यात मी चढ उतार आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या अपमानास्पद गोष्टी ह्या सगळ्या सहन केल्या. ह्या सगळ्या सहन होत असताना मला कुठेतरी जाणवलं की हा आता सस्टेनेबल होण्यासारखा व्यवसाय माझ्याकडून नाही आहे, कारण की त्या ठिकाणी जी कॉम्पिटिशन होती त्याला मी त्यावेळेस पुरेसा नव्हतो. त्यावेळेस माझं व्यावसायिक ज्ञान तेवढं नसेल किंवा त्याच्या वेळचा माझा अनुभव तेवढा नसेल, त्याच्यामुळे मी त्याच्यात फेल्युअर झालो. आणि मग मी ठरवलं की आपण हे आता सोडायचं आणि पुण्यासारख्या सिटीमध्ये मी आलो अचानक असा एक निर्णय घेऊन आणि इथं जॉब करायचं ठरवलं. तर मी ज्यावेळेस पुण्यात आलो त्यावेळेस मला लकीली फोक्सवॅगन ह्या मल्टीनॅशनल कंपनीत ॲज अ मेंटेनन्स इंजिनियर म्हणून जॉब लागला. तर तो जॉब मी 1 वर्षापर्यंत कंप्लीट केला. त्याच काळात माझी इंजिनिअरिंग पण कंप्लीट झाली आणि इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, त्यातल्या त्यात जॉब होता माझ्याकडे. तर मी नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी म्हणून हायर अप्लायन्सेस ह्या कंपनीत ॲप्लिकेशन दिलं आणि तिथंही माझं सिलेक्शन झालं. तर तिथं ॲज अ मेंटेनन्स इंजिनियर म्हणून मी काम करत होतो आणि कंटिन्यू तिथे 2 वर्ष मी दिली. या 2 वर्षाच्या काळात पुण्यासारख्या सिटीमध्ये मी कंटिन्यू नवीन नवीन व्यवसायांच्या शोधात होतो. मला नेहमी आतून वाटायचं की मी काहीतरी व्यवसाय केला पाहिजे आणि असा व्यवसाय केला पाहिजे की तो जगापेक्षा वेगळा असला पाहिजे. त्याच्यामुळे मी जेव्हा रूममध्ये बसलेलो होतो असाच मी यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ वगैरे बघत होतो आणि तेव्हा निदर्शनास आलं की काही आफ्रिकेतले मुलं जे रोडच्या कडेला टायर्सपासून वेगवेगळे आकर्षक चेअर्स आणि काही प्लांटर्स अशा गोष्टी बनवत होते आणि त्या गोष्टीने माझं लक्ष वेधून घेतलं आणि मला हा प्रॉब्लेम आपल्या आजूबाजूच्या परिसरात दिसून येत होता. प्रत्येकाला वेस्टेजचा प्रॉब्लेम सतावतो, पण कोण कुठल्या नजरेने पाहतो हे त्याच्यावर डिपेंड असतं. तर मी माझी जी नजर होती तर मी तिला सांगितलं की अरे हे जे वेस्ट आहे हे कुठेतरी नेचरला आपल्या नेचरच्या ब्युटीला डॅमेज करतं. ह्या टायर्स असे लाईंग पडलेले असतात कुठेतरी आणि त्याच्यातून जी ब्युटी आपली खराब होते, याचा कुठे काही उपयोग नाही, याचा कुठे काही रिनोव्हेशन नाही. आणि तो विचार डोक्यात आला आणि मी त्याच्यावर सर्चिंग केली.
कंटिन्यू 2-3 महिने मी सर्च करत राहिलो की काय करता येईल याच्यावर. त्यावेळेस हा व्यवसाय ज्यावेळेस माझ्या डोक्यात आला त्यावेळेस मी याच्या मागे लागलो आणि मी सर्च करत राहिलो. तर सर्चिंगमध्ये मला कळालं की टायर्स व्यतिरिक्तही असे बरेचसे वेस्ट आहेत जे आपल्या घरामध्ये पडून असतात किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कंपनीच्या आवारामध्ये ह्या वेस्टेजचा काही उपयोग नाही आहे. हे जाऊन जाऊन जास्तीत जास्त स्क्रॅपमध्ये जातात आणि त्याचं पुढे काय विल्हेवाट होतं ती प्रत्येकाची वेगवेगळी प्रोसेस आहे. तर मी हे कमी करण्याच्या उद्देशाने हा व्यवसाय स्टार्ट केला आणि 250 स्क्वेअर फीट एरियामध्ये मी हा व्यवसाय चालू केला. वेगळ्या लोकांनी करायचा व्यवसाय असा आहे, म्हणजे व्यवसाय तो व्यवसायाच्या गणतीतच नव्हता हा व्यवसाय आणि तो व्यवसाय मी निवडलेला आणि त्यात आम्ही कंटिन्यू एफर्ट देत होतो की त्याच्यातून काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि हे करत असताना ज्या अडचणी आल्या आम्हाला त्या वेस्ट रिडक्शनपासून, एम्प्लॉयमेंट जनरेशनपासून, लोकांना ट्रेन करणं, त्यातल्या त्यात सेल्स करणं, त्यातल्या त्यात मार्केटमध्ये जाऊन लोकांना ह्या गोष्टी पटवून देणं की ही गोष्ट आम्ही तुमच्यासाठी सुंदर बनवून देऊ शकतो. आणि हे सगळं करत असताना अशा असंख्य अडचणी आल्या. माझी थॉट प्रोसेस अशी होती की आपण या धरोहरवर जन्माला आलेलो आहोत, या निसर्गाशी आपलं काहीतरी नातं आहे, या निसर्गाला आपलं काहीतरी देणं आहे. या संकल्पनेतून मी या व्यवसायाची निवड केलेली होती. मी मान्य आहे की कोणीतरी केलं आणि ते पाहून मी इन्स्पायर झालो आणि याची गरज आपल्या एरियामध्ये, आपल्या पुण्यासारख्या सिटीमध्ये, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला या संकल्पनेची गरज होती आणि ती संकल्पना रुजवण्याच्या कामात मी स्वतःला झोकून दिला आणि याच्यावर अतोनात प्रयत्न करत राहिलो. ह्याच्यातून मग मी कधीही विचार नव्हता केला की याच्यातून काही प्रसिद्धी मिळेल का, याच्यातून आपलं नावलौकिक होईल का, याच्यातून आपला न्यूजपेपरमध्ये किंवा socialmedia मध्ये किंवा बऱ्याचशा लोकं आता रील्स काढतात त्याच्यामध्ये आपलं नाव येईल, ह्या उद्देशाने हा व्यवसाय मी बिलकुल नव्हता स्टार्ट केलेला. माझं स्वप्न होतं व्यवसाय स्टार्ट करणे, माझं स्वप्न होतं काहीतरी वेगळं करणे आणि माझं स्वप्न होतं की मी काहीतरी निसर्गाशी आहे लेणं देणं माझं, तर त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणे, त्या उद्देशाने मी हा व्यवसाय चालू केलेला. आणि ह्या सगळ्या अडचणीतून मात करत असताना हळूहळू हळूहळू बरेच अनुभव येत गेले आणि अनुभवातून मी शिकत गेलो आणि हा व्यवसाय मी बऱ्यापैकी चांगल्या लेवलला आता आणलेला आहे. आपल्या श्रोत्यांना मी सांगू इच्छितो की कुठलाही व्यवसाय चालू करायच्या आधी अशा कुठल्या 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही व्यवसाय चालू करण्याच्या आधी मनात घेतल्या पाहिजेत. तर त्या 3 गोष्टी म्हणजे काय, तर पहिले सातत्याने कुठलाही तुम्हाला व्यवसाय कुठल्याही क्षेत्रात करायचा आहे, कुठल्याही कॉन्सेप्टवर तुम्हाला काम करायचं आहे, त्याचा व्यवस्थित स्टडी करणे.
मार्केटचा स्टडी करणे की त्याच्यातून आपण जो काही काम करणार आहोत, येणारे 3 वर्ष 4 वर्ष आपण ज्याच्यासाठी देणार आहोत, त्याच्यातून आपण त्यासाठी ती जी गरज आहे, ती जी नीड आहे, तो जो व्यवसाय आहे त्याच्यातून कोणाची गरज भासते का, त्याच्यातून कोणाचं भलं होतं आहे का, त्याच्यातून कोणाची उदरनिर्वाह होतो का, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या अनुषंगाने त्याचं स्टडी केला गेला पाहिजे. त्या गोष्टी बनवल्या तुम्ही किंवा जी सर्व्हिस तुम्ही करतात त्या तुम्हाला विकता आल्या पाहिजेत. यासाठी तुमच्या अंगात ते कौशल्य आहे का, त्यासाठी तुम्हाला काय करता येईल, ते कौशल्य अकस्मात करण्यासाठी तुम्हाला जी काही प्रॅक्टिस करता येईल, जे काही मार्ग तुम्हाला अवलंबावे लागतील ते सगळे तुम्ही केले पाहिजेत. आणि मला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल मी रिअल टॉक्स टीमचा पुनश्च आभार मानतो आणि माझी स्टोरी इथे मी संपवतो. I hope की तुम्ही याच्यातून काही लर्निंग घ्याल आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळा आणि चांगला बदल घडवून आणाल. त्यासाठी मी तुमच्यासाठी शुभेच्छा.